जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीनंतर हेस्कॉमचे अधिकारी शशिकांत चिकाडे यांना निवेदन देताना रयत संघटनेचे अध्यक्ष चुन्नाप्पा पुजारी, कार्याध्यक्ष राजू पोवार व संघटनेचे पदाधिकारी. रयत संघटनेचे जिल्हा हेस्कॉमला निवेदन, तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी. शॉर्ट सर्किटने निपाणी भागातील अनेक शेतकऱ्यांचा ऊस जळाला आहे. त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी पंचनामा केला होता. कर्नाटक राज्य रयत संघटनेने 2 वर्षापासून पाठपुरावा केला होता, पण आज तागायत नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यासाठी रयत संघटनेने हुबळी येथील हेस्कॉम अधिकाऱ्यांना भेटून बेळगाव येथील हेस्कॉम अधिकारी शशिकांत चिकाडे यांना मंगळवारी दिनांक 21 रोजी निवेदन दिलं. ऊस जळालेल्या शेतकऱ्यांमध्ये मानकापूर, जैनवाडी, बेनाडी, यमगर्णीसह इतर गावातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. नुकसानबाबत हुबळी विभागाचे अधिकारी एस मोमीन यांच्याशी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी कागदपत्रांची पडताळणी करून 4 जून नंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई जमा होईल अशी ग्वाही दिली. याशिवाय शेतकऱ्यांसाठी ट्रान्सफॉर्मर बसवण्याची ग्वाही दिली. रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पोवार यांनी निपाणी हेस्कॉम कार्यालयाला दुरुस्ती व इतर कामासाठी असलेले भाडोत्री वाहन बंद करून कार्यालयाला नवीन वाहन देण्याची मागणी केली. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी नवीन वाहन देण्याची ग्वाही दिली. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष चुन्नाप्पा पुजारी, शशिकांत पडसलगी, आलोकनाथ, लोकेश महाराज, रवी सुपानवर, बाबासाहेब पाटील, चिनू कुळवमोडे, कुमार पाटील, एकनाथ सादळकर, बबन जामदार, शिवाजी वाडेकर, पिंटू लाड, संजय पोवार, नितीन कानडे, सागर पाटील, संजय नाईक, उमेश बारवन, सर्जेराव हेगडे, सचिन पाटील, HB Dhavane, Kisan Nandi यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.